काय करते रे?
पाणी भरते.
आणि माहेराहून तर लगेच 2 दिवसातच वापस आली तू.
तुम्हीच म्हणले राहू नको, लवकर ये.
इथं का तो साड्या गिड्या कोणी घालणार होतं का रे? म्हणलं बहिणीकडे जाशील, भावाकडे जाशील, 2-4 दिवस राहील म्हणलं मी.
घातल्या असत्या कोणी तर.
काय बाबा, विश्वासच नाही बाबा लोकायला.
विश्वास नाही ठेवायला पाहिजे.
आम्ही का पळून चाललो होतो की इकडं कुठं?
गेले असते ना.
म्हणलं भावात जीव होत होतो, बहिणीत जीव होत होतो, थांबली असती तिकडं. मला 7-8 दिवस राहते काय गं?
तुम्ही नको म्हणले ना.
अरे मग ते म्हणायचं असतं तसं. मला वाटलं तेवढाच आराम भेटला असता मला पण भनभनी पिसून तो आहे नाही, म्हणजे भनभनी पिसून नाही, समजा थांबली असती, भावात जीव होत होतो, आई वडिलात जीव होतो, त्याच्यामुळे थांबली असती म्हणलं.
जाऊ का मग आता?
नाही, आता काय जवळच तवाच असतं ते. आता काय, आता पाणी भरीत होती का?
हा.
तेच म्हणलं कस काय लवकर आली तेच कळानी का जीव होता आणि तिकडं करमान नाही त्याच्यामुळे झालं काय कोण म्हणलं.
मला करमत होतं पण माझ्या वस्तू होत्या इथं.
खाल्ल्या असत्या का त्या वस्तू कोणी?
मग.
आम्हाला थोडा आराम भेटला असता बनबनी पिसून. नाही बनबनी नाही, त्यामुळे म्हणतो मी, बाकी काय.
तुला काळजी आहे माहिती आहे.
हां, मळ्यातलं काम करायला पण लवकर आले ते तरी बरं झालं.
हा, मी नाही जाणार.
जाणार नाही?
अहं.
मग कशाला आली तू लवकर? हां,
माझं सगळं इथंच होतं, कपडे ते.
कपडे घालणार होतो कोणी तो ये?
घातलं असतं कोणी साडी.
पण आमच्या जीवाला दम राहिला असता ना जरासा.
जाते मग परत घेऊन.
आता नसतं, एकदाच असतं, आता डबल डबल नसतं काही.